MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
महाराष्ट्रात झालेल्या पक्षफुटीनंतर झालेली ही पहिलीच निवडणूक उद्धव ठाकरेंची. त्यात आलेले निकालही पुरेसे बोलके आहेत. या निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वात मोठी लाभार्थी ठरली आहे ती म्हणजे काँग्रेस. पण सर्वांच्या नजरा या sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या पक्षाकडे होत्या. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय MH बिंदास. आज जाणून घेऊया uddhav thackeray sharad pawar यांच्या यशाबद्दल. शरद पवारांसाठी सुद्धा ही निवडणूक तशी चांगलीच ठरली आहे, कारण त्यांची खासदार संख्या वाढली आहे. uddhav thackeray यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक निकालांकडे सकारात्मक म्हणून पाहिलं जात आहे. त्याचं मुख्य कारण आहे पक्षात फूट पडल्यानंतर 18 पैकी 12 खासदार त्यांना सोडून गेले होते. त्यांच्याकडे फक्त 6 खासदार होते. पक्ष खिळखिळा झाला होता, नेत्यांची वाणवा झाली होती आणि अशाही स्थितीमध्ये uddhav thackeray यांनी 9 खासदार कसे निवडून आणावेत याची चर्चा आता क्रमप्राप्त ठरते आहे. त्याची मुख्य 5 कारणे आहेत, ती आपण आज MH बिंदासच्या या विश्लेषणामध्ये जाणून घेऊया. नमस्कार. पक्षफुटीमुळे मिळालेली सहानुभूती सर्वात पहिला मुद्दा आहे. 21 जून 2022ला uddhav thackeray यांना जोरदार झटका बसला. uddhav thackeray मुख्यमंत्री पदावर असताना त्यांचा पक्ष फुटला. एकनाथ शिंदे यांनी आमदार फोडून गुवाहाटीला नेले आणि uddhav thackeray यांचं सरकार पाडलं गेलं. या सर्व नाट्यात भाजपची भूमिका अजिबात लपून राहिलेली नव्हती. पुढे भाजपच्या नेत्यांनी या फोडाफोडीच्या नाट्यातली त्यांची भूमिका मान्य केली. अनेक दिवस TV आणि प्रसारमाध्यमावर रंगलेल्या या नाट्याचा परिणाम असा झाला की लोकांमध्ये uddhav thackeray यांच्या बाजूनं सहानुभूती तयार झाली. हीच सहानुभूती uddhav thackeray यांना महत्त्वाची पूरक आणि पोषक ठरली. महत्त्वाचं म्हणजे ती सहानुभूती लोकसभा निवडणुकांपर्यंत टिकवण्यात uddhav thackeray यांना यश आलं. या पलीकडे जर आपण बघितलं तर दुसरा मुद्दा म्हणजे भाजपच्या विरोधात गेलेलं वातावरण उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसाठी महत्त्वपूर्ण आणि पोषक ठरलं. उद्धव ठाकरेंना त्यांच्या बाजूने तयार झालेल्या सहानुभूतीचा वापर भाजपच्या विरोधात गेलेल्या वातावरणामुळे चांगलाच करता आला. या वातावरणाचा फायदा uddhav thackeray यांना झालेला आहे. हे दिल्लीतून महाराष्ट्रावर आज आलेलं आक्रमण असल्याचं भासवण्यात त्यांना यश आलं. त्यात भर पडली ती भाजपनं अजित पवारांना हाताशी धरून पाडलेल्या राष्ट्रवादीच्या फुटीची. यामुळे एक वेगळं वातावरण तयार होण्यास मदत झाली. sharad pawar आणि uddhav thackeray यांनी एकत्र येत मग भाजपच्या विरोधात वातावरण तयार केलं. त्यात त्यांना संजय राऊत, सुषमा अंधारे आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या दिग्गज नेत्यांची साथ मिळत गेली आणि हीच साथ पुढे यशामध्ये परिवर्तित होत गेली. मोठमोठ्या सभा झाल्या, प्रचार यंत्रणा राबविण्यात आल्या आणि त्याचा फायदा uddhav thackeray आणि sharad pawar या दोघांनाही झाला. तिसरा मुद्दा म्हणजे दलित मुस्लिम मतदारांची एकजूट या निवडणुकीत पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना 400 पारचा नारा देण्यात आला आणि त्या पाठोपाठ भाजपच्या नेत्यांची वेगवेगळी विधानं यायला लागली.
भाजप नेते अनंत हेगडेंनी संविधान बदलण्यासाठी 400 खासदार पाहिजे असल्याचं म्हणून एक प्रकारे विरोधकांच्या हातात आयतं कोलीत दिलं. याचा फायदा uddhav thackeray आणि शरद पवारांना झाला. नाराज असलेला दलित मुस्लिम गट या वर्गाकडे वळला. काँग्रेससह सर्व विरोधकांनी हेगडेंच्या वक्तव्याचा आधार घेत भाजप सत्तेत आली तर संविधान बदललं जाऊ शकतं याचा प्रचार केला. राहुल गांधी तर त्यांच्या प्रत्येक रॅलीमध्ये संविधानाची प्रत घेऊन जायला लागले. त्याचा थेट परिणाम मुंबईत uddhav thackeray यांनी जिंकलेल्या जागांमध्ये दिसून येतोय. CAA नंतर मुस्लिम मतदारांमध्ये भाजपच्या विरोधात एक प्रकारे हवा तयार झाली होती. त्यात मोदींच्या हिंदू मुस्लिम वक्तव्यांची भर पडली आणि महाराष्ट्रातली मुस्लिम आणि दलित मतं महाविकास आघाडीकडे गेली. त्याचा थेट फायदा उद्धव ठाकरेंना सुद्धा झालेला पाहायला मिळतोय. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेस आणि sharad pawar गटाची मिळालेली साथ. ही साथ उद्धव ठाकरेंच्या यशामध्ये मोलाचा वाटा ठरते. अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांच्या मदतीशिवाय uddhav thackeray यांना ही निवडणूक लढवणं शक्यही नव्हती आणि लढलेही असते तर त्या ठिकाणी जागांचं जे मताधिक्य आहे ते इतकं मिळालं नसतं. त्यांच्या निवडून आलेल्या उमेदवारांच्या मतदारांवर जर बघितलं आपण, मतदारांकडे बघितलं, मतदारसंघाकडे जर बघितलं, नजर टाकली तर लक्षात येईल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मतं थेट त्यांना ट्रान्सफर झाल्याचं दिसून येतंय. याशिवाय जागा वाटपासारख्या कळीच्या मुद्द्यांवर दोन्ही पक्षांनी बऱ्याच अंशी समजण्याची म्हणजे सामंजस्याची भूमिका घेतली. सांगलीच्या जागेवरून थोडी ताणाताण झाली, पण विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. काँग्रेसच्या बाजूने ती भरूनही काढली. पाचवा महत्त्वाचा मुद्दा जर म्हटला तर मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात uddhav thackeray यांनी केलेली कामगिरी त्यांच्यासाठी अधिक महत्त्वाची ठरली आहे. कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी न करता कोविडच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपली भूमिका चोख पार पाडली. uddhav thackeray यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. कार्यकाळ अत्यंत नाजूक होता. त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळातला साधारणतः 1.5 वर्षाचा कार्यकाळ हा कोविडसारख्या महासाथीत गेला. या दरम्यान त्यांनी महाराष्ट्रात केलेल्या कामांची अनेकांनी स्तुतीसुद्धा केली. कोविड म्हणजेच कोरोनाच्या काळामध्ये राबवलेल्या धारावी पॅटर्न हा जगासाठी एक आदर्श मॉडेल ठरू शकतो असं उद्धव ठाकरेंनी या मॉडेलबद्दल म्हटलं होतं. अनेकदा त्यांनी आपल्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून थेट लोकांशी कौटुंबिक पातळीवर जाऊन संवाद साधला. यामुळे त्यांना प्रतिमा निर्माण करण्यात चांगली मदत झाली. त्यांची हीच कोविड काळात तयार झालेली स्वच्छ प्रतिमा, त्यात त्यांना आलेलं आजारपण, ऐन आजारपणात पक्षात पडलेली फूट आणि आजारपणात भाजपानं दगाबाजी केल्याचा त्यांचा प्रचार आणि लोकांची त्यांना मिळालेली साथ ही त्यांच्या या यशाची खरी क्रोनॉलॉजी म्हणता येईल.
मित्रांनो, MH बिंदासचा आजच्या या हा रिपोर्टमध्ये इथंच थांबूया. नेमकं uddhav thackeray यांच्या यशाबद्दल तुमच्या मनात काय संकल्पना आहे, कशामुळे या यशाकडे त्यांना जाता आलं, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.